नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, Pune Prime News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा दोन सप्टेंबरला बारामतीमध्ये होती. या जनसन्मान यात्रेत बोलताना अजित पवार म्हणाले की मालवणमध्ये काही महिन्यांपूर्वी बसवलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवलेल्या ठिकाणी दुर्दैवी घटना घडली. घडायला नको होतं ते घडलं. छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचे दैवत आहेत. तिथे महाराजांच्या नावाला साजेसा स्मारक उभारण्यात येणार आहे. मी झालेल्या घटनेबद्दल महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागितली. या घटनेसाठी दोषी असणाऱ्यांचा शोध घेऊन त्यावर शासन कारवाई करेल. मात्र या प्रकरणी मुख्यमंत्री आणि आम्हा दोघा उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलं. अरे असे कशाला जोडे मारता, धमक असेल तर समोरासमोर या, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. बारामती येथे आयोजित जनसन्मान यात्रेच्या सभेत अजित पवार बोलत होते.
राजकारण करू नका. त्याच्यामध्ये आता काहींनी ते जोडो जोडे मारो आंदोलन, त्याच्यामध्ये काय ते एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आमचे फोटो आणि त्याला चप्पल घेतली आणि चपलेनी मारत बसले. जोडो जोडे मारो आंदोलन. अरे असं कशाला जोडे मारता, असेल धमक तर या ना समोरासमोर, याला बघतो ना. हे कसला रडीचा डाव. आणि त्याच्यात मला एक सांगावं बारामतीकरांनो, अशा पद्धतीनं कुठल्याच सरकारला वाटेल की आपल्या काळामध्ये महापुरुषांचा चांगला उभा केलेला पुतळा हा तिथं अडचणीत यावा असं कुणाला तरी वाटेल का? कुणालाच वाटणार नाही. मग त्याच्यात राजकारण, त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीनं वेग टीका टिप्पणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आंदोलन केलं, स्वतः सुनील तटकरे साहेबांनी सगळ्यांना सांगितलेलं होतं आणि मला वाटतं मुका आंदोलन केलं ना, मुका आंदोलन मुका आंदोलन केलं आणि कलेक्टरला निवेदन दिलं की बाबा ह्याचा तपास लावा, या घटना महाराष्ट्राला परवडणारा नाहीये. इथं सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी गुण्यागोविंदांनी नांदायचं आहे, जातीय सलोखा ठेवायचा आहे.
या बातमीसह इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.